सगळे निघून गेले आणि तो व्याध विचार करायला.
हॅलो, नमस्कार. कसे आहात? स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा. आजचा दिवस तुम्हाला आरोग्यदायी व आनंदाचा जावो. तर आपलं रोजच्या प्रमाणे मी काय केलेलं आहे, आज आहे महाशिवरात्री आणि महाशिवरात्रीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर चला म्हणलं आज काय महाशिवरात्रसुद्धा आहे आणि माझा शुक्रवार पण आहे. तर त्यासाठी आपण काय करूया, आपलं जे तुम्हाला मी गेल्या शुक्रवारचं रुटीन तर शेअर केलेलं आहे, त्याचप्रमाणे मी आपलं रोजचं दारातली सडा रांगोळी करून घेतलेली आहे आणि रांगोळीमध्ये कलर जो आहे तो ब्ल्यू कलरचा भरलेला आहे. कारण का तर माझ्याकडे काळा रंग नव्हता, त्यासाठी मी ब्ल्यू कलरचा भरलेला आहे. असं म्हणतात, काळा निळा रंग सावळा, केवळ ब्रह्मचारी पद्म ढळतय चरणावरी. मला ती ओवी थोडीशी आठवली, म्हणलं चला मग निळा पण चालतोय, तर त्यासाठी मग मी निळा रंग भरलेला आहे. आणि असाही तुम्ही महादेवाचा फोटो कुठेही बघा, त्याच्यामध्ये महादेवाचा रंग निळा आणि सावळा दिसतो की नाही आपल्याला, त्यासाठी भरलेला आहे. त्या तुम्ही असं काही वाटून घेऊ नका की रंग कुठला भरला काय वगैरे. आणि इथे लगे हात मी सर्व आपलं जी सकाळची कामं असतात ते आवरून घेतलेली आहे. चहापाणी झालेली आहे, झाडलोट झालेली आहे, लादी पुसून झालेली आहे आणि लगे हात मी देवपूजेला लागलेली आहे. यांना फुलं आणण्यासाठी मी पाठवलं होतं. आणि आज मी काय केलं, एका पात्रामध्ये आपल्या चंदनाचं जे पाणी आहे ते करून घेतलेलं आहे आणि दुसऱ्या पात्रामध्ये दूध घेतलेलं आहे, तिसऱ्या पात्रामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि चौथ्या याच्यामध्ये मी पंचामृत तयार करून घेतलेलं आहे. तर आज म्हणलं खूप दिवसापासूनची इच्छा होती, चला देवाची डीप क्लिनिंग करूया. त्याच्यावर पुरे मला वाटतं 1-2 महिने तरी झाले असतील, म्हणजे पूर्ण देवांची अशी डीपली आंघोळ म्हणजे जे स्नान आहे ते मी घातलेलं नाही आहे. तर चला जसं सपाट्यात पडेल तसं जसं एकेका देवाचंच घातलेलं आहे. तर म्हणलं सुरुवात तर आज योग आलेला आहे आणि मनातही आलेला आहे, तसंच वेळ पण आहे, चला म्हणलं करूया. तर काय केलेलं आहे, सर्व पात्रामध्ये जी आपलं जलाभिषेक, दुधाचा अभिषेक आणि पंचामृत असं करण्यासाठी मी सर्व पाणी वगैरे तयार करून घेतलेलं आहे आणि सुरुवात केलेली आहे आपल्या गणपती बाप्पापासून, कारण आपल्या आद्यदेवता इष्टदेवता जी आहेत त्या गणपती बाप्पा आहेत. तर त्यांच्यापासून सुरुवात केली म्हणजे सर्व कामं आपले सोयीचे. पुन्हा नको वाटायला की चला आपल्याला असं करायचं होतं आणि ते राहून गेलं.
त्यासाठी सुरुवात व्यवस्थित झाली की मग पूजा कशी का होईना पण सुरुवातीनं झाली तर मग थोडंसं व्यवस्थित वाटतं. तर सर्वप्रथम गणपती बाप्पांना मी काय केलं, जलाभिषेक केला, नंतर दुधाचा अभिषेक केला, मग पंचामृताचा अभिषेक केलेला आहे आणि नंतर ह्याचा अभिषेक केलेला आहे. कशाचा, जो आपल्या चंदनाचं पाणी मी तयार केलेलं आहे, गोपीचंदन आपण म्हणतो त्याचा. तर सर्व देवांना मी तसंच केलेलं आहे. प्रत्येक देवाला एक एक करून थोडा थोडा असा अभिषेक मी घालून घेतलेला आहे. आणि 2 नंबरला मात्र आपलं आद्यस्थान जे आहे ते आपले देवाधिदेव महादेवांना दिलेलं आहे, जे की त्यांचं आपल्या देवघरामध्ये त्यांचं जे स्थान असतं शिवलिंगाचं त्यांना दिलेलं आहे. आणि मग नंतर जसं सोयीला येईल तसं आपल्या बाळकृष्णाला घेतलेलं आहे, तसेच आपल्या स्वामींना घेतलेलं आहे. मग आपली जी तुळजाभवानी आहे, तुळजाभवानी आईसाहेबांना दिलेलं आहे. तसंच आपल्या घरामध्ये जी एक वैष्णवी देवी आहे, मी तर तिला वैष्णवी देवीच म्हणते, तुम्ही कुठली म्हणताय मला माहीत नाही आहे. मला ती एवढी म्हणजे मी दुसरं काही नाव शोधण्याच्या पण भानगडीत पडलेलं नाही आहे, पण जी दिसते ती मला वैष्णवी देवी वाटते, तर तिला घालून घेतलेलं आहे. नंतर आपली जी आहे अन्नपूर्णा देवी तिला घालून घेतलेलं आहे. नंतर जे आपले आहेत श्रीयंत्र आणि जे काही मूर्ती ज्या आहेत त्या आपल्या डबल आहेत, जे की बाळकृष्णाची आणि दुसरी जी आहे ती एक ह्याची गणपतीची आहे. तर चला, आणि महादेवाच्या सुद्धा 2 आहेत. तर सगळ्यांना मी व्यवस्थित असं जलाभिषेक वगैरे सर्व जे तीर्थस्नान आपण म्हणतो ते मी घालून घेतलेलं आहे. आणि काय झालेलं आहे, अचानकच गॅस आमचा संपलेला आहे, तसंच मलासुद्धा हॉस्पिटलला जायचं आहे, तर त्यासाठी मंदिरात जायचं होतं मला आज. आणि मंदिरात जाऊन छान असं देवाचा सुद्धा जलाभिषेक करून तिथं थोडंसं शांत बसून मला पूजा थोडीशी करायची होती. पण असं ठरवलं होतं मी की सर्वात अगोदर लवकर जाईल, पण म्हणलं नको, अगोदर जाऊन आपल्या घरचे देव तसेच राहतात, घरचं तसंच ठेवून जाणं बाहेर मला बरोबर वाटत नाही. तर त्यासाठी मी सर्व अगोदर घरचं उरकून घेतलेलं आहे. आणि नंतर मग हॉस्पिटलला गेल्याच्यानंतर ती म्हणलं आता काही मंदिरात जाणं होत नाही आपलं, तर त्यासाठी मग तो विषय मी सोडूनच दिला होता. पण योगायोग आला, तिथे मी मंदिरात गेलेली आहे. मंदिरात गेल्याच्यानंतर छान असं महादेवाचं गणपतीचं दर्शन झालं आणि मग तिथं जलाभिषेकसुद्धा केला. पण आणि दुसरं मात्र मी घरून काहीही नेलेलं नव्हतं, एक मात्र शमीपत्र होतं, ते मी आपल्या ह्याच्याच पायावर वाहिलेलं आहे, जे की आपली नंदी आहेत त्यांच्या पायावरती. मध्ये घेतलेलं होतं हे माझ्या लक्षातच नव्हतं, त्यासाठी मध्ये मला व्हायला नाही लक्षात आलं.
तर त्यासाठी मी नंदीच्या पायावरती वाहून घेतलेला आहे. तर चला असो, आजची बाहेरची जी आपल्या मंदिरात जाऊन मी नेहमी म्हणते की काय मंदिरात रिकाम्या हाती जाऊ नये आणि रिकाम्या हाती येऊ नये. तर काहीच नाही तिथला, फक्त मी काय केलं, माझे असंही हॉस्पिटलला गेले होते, तर मग थोडंसं चरणामृत घेतलं आणि थोडंसं एक बेलपत्ता जो होता तो तिथेच बसून मी थोडासा चावलेला आहे. तर चावलेला आहे म्हणजे खाऊन घेतलेला आहे. तर असंच मी केलेलं आहे आणि दर्शन घेऊन एक तिथला प्रसाद घेतला आणि 5 मिनटं तिथं बसून आम्ही आलेलो आहोत.
तर त्यासाठी दुसरं काही झालेलं नाही आहे.
तर आणि घरी मात्र मग जी पूजा अर्चना वगैरे आपण करतो त्यावेळेस शिवपुराण लावलं होतं. शिवपुराणामध्ये जी भिल्लिणीची कथा आहे ती निघली होती आणि तसेच जी हरिणीची कथा आहे तीसुद्धा निघली होती. तर त्या दोन्ही कथा थोड्या जास्त अशा डीपली नाही ऐकल्या, कारण असं म्हणतात पूजा करताना थोडंसं नामस्मरण आणि देवाकडे लक्ष असावं. सगळंच लक्ष श्रवण करण्याकडे दिलं तर मग इकडं थोडंसं लक्ष कमी लागतं. त्यासाठी मग थोडं शॉर्टकटमध्ये जास्त डीपली नाही ऐकलं मी, थोडंसं आपल्या देवांकडे लक्ष दिलं. तर अशा पद्धतीने आजची थोडीशी डीपली आणि मनासारखी देवस्नान पूजा माझी झालेली आहे. आणि नंतर मोबाईलच्या आपल्या तुम्हाला मी सांगितलेलं आहे खूप प्रॉब्लेम झालेला आहे. तर थोडासा जो व्हिडिओ आहे जो आपला सजावटीचा भाग म्हणून आपण म्हणतो, जे की मानस पूजेमध्ये येत नाही, सर्वात जास्त आणि देवाच्या आवडीची म्हटलं तरी आपल्या शास्त्रामध्ये आणि देवाच्या मनामध्ये सुद्धा, मनातच सांगता येईल कारण देवभावाचाच केलेला आहे. तर देवाच्या आवडीची पूजा म्हणलं तरी मानस पूजा जास्त आहे आणि ही जी बाह्य पूजा आहे ती पूजा आपल्यांना बघण्यासाठी, पण तीसुद्धा मला तेवढीच महत्त्वाची वाटती, कारण आपणही तेच करतो. आपल्याला किती आवडणाऱ्या गोष्टी असतात ना, त्या गोष्टी आपण श्रृंगार केल्याशिवाय आपल्याला चांगलं नाही वाटत. तसंच मलाही देवाला फुल अक्षता का होईना, पण थोड्या का होईना, कुठल्या का होईना, कुठल्याही रंगाच्या असो, कुठल्याही असो, थोड्याशा जरी असल्या ना तरी थोडंसं एकदम धूप दीप अक्षता आणि अगरबत्ती बस दिवा वगैरे लावून घेतला तर तेवढ्यानंच भरून पावते पूजा आणि छान वाटते मला. त्यासाठी मग थोडं का होईना असं वाटतं पूजेमध्ये ते. तर चला ती बाह्य पूजासुद्धा मला महत्त्वाची वाटते. भले कुणी ह्याला दिखावा म्हणू दे, अगर कुणी काहीही म्हणू दे, दिखावा जरी असला तरी पण कसं असतं ना, मनामध्ये असायला हवं तरच आपल्या हातामधून ते घडतं असं मलाही वाटतं. आणि आपल्या ह्याच्यामध्ये गीतामध्ये सुद्धा आपण बघितलेलंच आहे की काय, जे वाऱ्याचं पानसुद्धा त्याच्या इच्छेशिवाय हलत नाही, हे गीता ज्ञानेश्वरीमध्ये मी ऐकलेलं आहे. तर भले असो, त्याची इच्छा काय असेल माहीत नाही आपल्याला, तो त्याच्याच इच्छेनुसार सगळं काही करून घेतो. तर चला फक्त हां, आपली जर इच्छा आहे, आपल्याला आपण म्हणतो मला आज देवाकडे जायचं आहे, अगर मंदिरात जायचं आहे, पण तिथं आपलं जाणं नाही झालं, तर त्यावेळेस मी म्हणू शकते की आज आपलं सेवा देवाच्या मनात नाही आणि त्याला आवडलेली नाही, म्हणून आपलं तिथं जाणं झालं नाही. बस मी एवढंच मानते. तर चला, तुम्हाला काय वाटतं मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि थोडासा व्हिडिओ शेअर केलेला आहे, उद्या मात्र तुमच्याशी राहिलेली आरती शेअर करते. जर झालाच डाउनलोड ह्यांच्या मोबाईलमध्ये मी हे केलेले आहे, रेकॉर्ड केलेले आहे, शूट केलेले आहे, जर झालीच तर मी तुम्हाला तीसुद्धा शेअर करते. पण माझ्या एका ताईची खूप विनंती आहे, रिक्वेस्ट म्हणेल मी, त्यांना माझे व्हिडिओ आवडतात बघायला, तर त्यांच्यासाठी मी उशिरा का होईना एडिटिंग केलेली आहे आणि हा थोडासा का होईना व्हिडिओ मी त्यांच्यासाठी पाठवलेला आहे. तर इथे जी अभिषेक स्नान पूजा जी आहे ती झाल्याच्यानंतर छान असे मी देवाला गंध लावून घेतलेले आहेत, एकदम माझ्या मनासारखे. अगोदर चंदनाचे लावलेले आहेत, त्याच्यानंतर आपल्या श्रीदेवतेला कुंकवाचे लावलेले आहेत. आणि इथे बघा छान असं नारळाला मी हळदी कुंकू एक मोठ्या गोल आकारामध्ये लावलेला आहे. तसेच स्वामींनासुद्धा आज थोडासा गोल टिपका दिलेला आहे की जे आईचं स्वरूप दिलेलं आहे त्यांना, आणि जास्त असं नाही काही आईचं स्वरूप म्हणून, पण छान असा गंध त्यांना लागलेला आहे. तसेच आपल्या तुळजाभवानी देवीलासुद्धा हे केलेलं आहे, मळवट टाईप गंध लावलेला आहे. आणि इथे लगे हात मी तुळशीची पूजा करून घेतलेली आहे आणि सूर्यालासुद्धा अर्घ्य दिलेला आहे. तर आता राहिलेला व्हिडिओ मी तुम्हाला उद्या थोडासा शेअर करते. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करा. इथे फराळामध्ये मी साबुदाण्याची खिचडी केली होती आणि छान झालेली खिचडी, एकदम मऊ लुसलुशीत आणि मोकळी झालेली आहे. पण थोडीशी जास्त वेळ बारीक फ्लेमवर मी झाकून ठेवल्यामुळे थोडीशी तुम्हाला बुडाला लागल्यासारखी दिसत आहे. हे चिप्स तळले होते आणि आपले जे स्वीट पोटॅटो म्हणतो ते केलेले आहेत. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.